नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, राज्यातील विविध जिल्हा परिषदेअंतर्गत आरोग्यसेवक पुरुष हे पद गेल्या पदभरतीनुसार भरण्यात आलेले आहे आणि आता नवीन सेवा प्रवेश नियम आरोग्यसेवक पुरुष या पदासाठी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासन राजपत्र याच्यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आरोग्यसेवक या पदाकरिता महत्त्वपूर्ण नवीन सेवा प्रवेश नियम काय असणार आहेत ते तर पहा. जे काही या ठिकाणी नियम प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आरोग्यसेवक पुरुष या पदांकरिता हे नियम सर्व महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती यांना लागू असणार आहे, जे की 1961च्या अधिनियमानुसार. पहा, मसुदा नियम काय सांगण्यात आलेला आहे. यामध्ये या नियमांना महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश सुधारणा नियम 2024 असं या ठिकाणी संबोधण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967 मधील परिशिष्ट 5 अ मध्ये जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग 3 गट क आरोग्य श्रेणीमधील 3 स्वरूपाचे जे काही पद आहे यामध्ये आरोग्य सेवक नोंदीनुसार स्तंभ 4 मध्ये नियुक्तीसाठी इतर जे काही नियम आणि अटी शर्ती असतील त्या या ठिकाणी खालीलप्रमाणे देण्यात आलेले आहे. यामध्ये पहा काय सांगण्यात आलेलं आहे. आरोग्यसेवक पुरुष पदावर यापैकी एका प्रकारे नेमणूक करण्यात येईल. पहा, जिल्हा परिषद सेवेतील गट ड परिचर हे पद धारण करणाऱ्या तसेच सदर पदावरती 3 वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा झालेल्या व्यक्तींमधून पात्रता व ज्येष्ठतेच्या अधीन खालील निकष पूर्ण करणाऱ्या योग्य व्यक्तींच्या पदोन्नतीने म्हणजे काय, तर पहा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे. गट ड यामध्ये परिचर या पदावरती जे उमेदवार सलग 3 वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे किंवा 3 वर्षापेक्षा जास्त या ठिकाणी त्यांनी सेवा दिलेली आहे, अशा व्यक्तींमधून पात्रतेनुसार आणि ज्येष्ठतेच्या अधीन राहून या ठिकाणी गट ड स्वरूपाचं पद ज्यांनी उपभोगलेलं आहे आणि सेवा दिलेली आहे अशा उमेदवारांमधून आरोग्य सेवक पुरुष हे पद या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यासाठी महत्त्वाच्या अटी आणि शर्ती तसेच निकष देखील लावण्यात आलेले आहे. पहा, विज्ञान या विषयासह माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा समतुल्य अर्हता परीक्षा उत्तीर्ण असलेला उमेदवार असायला हवा. तसेच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यांच्यासाठी शासनाच्या विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून घेण्यात येणारे 12 महिन्याचे मूलभूत प्रशिक्षण किंवा शासनाने समकक्ष ठरवलेल्या इतर संस्थेमधील अभ्यासक्रमामध्ये 3 संधीमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक राहणार आहे. जे काही या ठिकाणी कोर्स असेल 12 महिन्याचं ते या ठिकाणी त्या उमेदवाराने पूर्ण केलेलं असायला हवं.
आणि अशा उमेदवारांमधूनच या ठिकाणी निवड जी आहे ते आरोग्यसेवक या पदाकरिता केली जाणार आहे. नंतरची जी काही अट आहे पहा, निवड समितीने घेण्यात आलेल्या परीक्षेच्या निकालाच्या आधारे निवडलेल्या व खालील निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारांमधून नामनिर्देशनाने, म्हणजे यामध्ये वयोमर्यादा असेल, यामध्ये किमान वयोमर्यादा काय असणार आहे पहा, पदावरील भरतीसाठी जाहिरातीनुसार अर्ज प्राप्त करणाऱ्या शेवटच्या तारखेला किमान 18 वर्षे पूर्ण असणे हे आवश्यक राहणार आहे. नंतर कमाल वयोमर्यादा काय असेल, पदावरील भरतीसाठी दिलेल्या जाहिरातीनुसार अर्ज प्राप्त होण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत आरक्षित प्रवर्गातील आरक्षित प्रवर्गातील नसलेल्या व्यक्तींचे वय 38 वर्षापेक्षा जास्त नसू नये. ठीक आहे, जे ज्यांना आरक्षण लागू आहे अशा उमेदवारांकरिता पहा, आरक्षित प्रवर्गातील व्यक्तींचे वय 43 वर्षापेक्षा जास्त नसू नये आणि सर्वसाधारणसाठी 38 वर्षापेक्षा जास्त नसू नये आणि जे आरक्षित प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 43 वर्षापेक्षा जास्त नसू नये. आता किमान शैक्षणिक पात्रता काय असेल, विज्ञान या विषयासह उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा समतुल्य अर्हता परीक्षा उत्तीर्ण या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच काय, तर 12वी तुमचं सायन्समधून तुम्ही कंप्लीट केलेलं असायला हवं आणि त्याच खालोखाल समतुल्य अर्हता परीक्षा उत्तीर्ण या देखील या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यांच्यासाठी शासनाचे विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण शिक्षण केंद्र सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडील जे काही 12 महिन्याचं मूलभूत प्रशिक्षण कार्यक्रम असेल किंवा त्यामध्ये तुमचं ट्रेनिंग तुम्ही कंप्लीट केलेलं असायला हवं, त्या संदर्भातचं प्रमाणपत्र देखील तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. नंतर पहा, आरोग्यसेवक पुरुष या पदावरील पदोन्नती व नामनिर्देशन यांचेप्रमाणे अनुक्रमे 25 जसे 75 असे या ठिकाणी असणार आहे. 25 जसे 75 या ठिकाणी तुमची यामध्ये पदोन्नती असेल आणि नामनिर्देशनाद्वारे पद या ठिकाणी भरण्यात येणार आहे. नंतर आरोग्यसेवक पुरुष पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने विभागीय सेवा परीक्षा उत्तीर्ण केलेली नसेल किंवा ती परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आली नसेल तर जेथे लागू असेल तेथे त्याबाबतीत केलेल्या नियमानुसार ती परीक्षा उत्तीर्ण होणे हे आवश्यक राहणार आहे. ठीक आहे. नंतरची जी काही अट आहे, आरोग्यसेवक पुरुष या पदावरती नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने हिंदी भाषा परीक्षा व मराठी भाषा परीक्षा या दोन्ही परीक्षा संदर्भात शासनाने वेळोवेळी केलेल्या नियमानुसार मराठी आणि हिंदी भाषा परीक्षा अगोदर उत्तीर्ण केलेली असणे किंवा उत्तीर्ण होण्यापासून सूट मिळवलेली असणे हे आवश्यक असणार आहे. नंतरची जी काही अट आहे, आरोग्यसेवक पुरुष या पदावर नामनिर्देशनाद्वारे नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने हिंदी भाषा व मराठी भाषा या दोन्ही परीक्षा संदर्भात शासनाने वेळोवेळी जे काही नियम आणि अटी या ठिकाणी लागू केलेली आहे त्यांच्या अधीन राहून हिंदी भाषा व मराठी भाषा उत्तीर्ण केलेली नसेल तर उत्तीर्ण होण्यापासून सूट मिळवली नसेल तर नियुक्तीनंतर संबंधित नियमामध्ये नमूद केलेल्या विहित मुदतीत हिंदी भाषा आणि मराठी भाषा उत्तीर्ण होणे हे बंधनकारक असणार आहे. नंतर पदोन्नतीने जे आरोग्यसेवक पुरुष या पदावरती रुजू झालेले आहेत यांकरिता पहा, नियुक्ती होणाऱ्या व्यक्तीने संगणक अर्हता प्रमाणपत्रासंदर्भात शासनाने वेळोवेळी केलेले जे काही नियम असतील त्याच्या अधीन राहून संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण करणे अथवा संगणक अर्हता प्रमाणपत्र सादर करण्यापासून पदोन्नतीपूर्वी सूट मिळवलेली असणे हे बंधनकारक असणार आहे. ओके, सो नंतरची काही अट आहे, आरोग्यसेवक पुरुष या पदावरती नामनिर्देशनाद्वारे जे उमेदवार नियुक्त झालेले आहेत किंवा ज्या उमेदवारांनी नियुक्ती घेतलेली आहे अशा उमेदवारांकरिता संगणक अर्हता प्रमाणपत्रासंदर्भात काय सांगण्यात आलेले आहे पहा. शासनाने वेळोवेळी जे काही नियम आणि अटी लागू केलेले आहेत त्याच्या अधीन राहून संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक राहणार आहे. नियुक्तीपूर्वी संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण केलेले नसल्यास त्या संदर्भात पहा काय सांगण्यात आलेलं आहे. विहित मुदतीमध्ये सदर प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक राहणार आहे. आरोग्यसेवक पुरुष या पदावरती नामनिर्देशनाद्वारे नेमणुकीसाठी शिफारस केलेल्या व्यक्तीने महाराष्ट्र नागरी सेवा म्हणजे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम 2005 नुसार तरतुदीनुसार त्याबाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले नियम, आदेश, अनुज्ञेश यावरती जे काही हे असतील नियम आणि अटी असतील त्या नियुक्तीच्या वेळी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला सादर करणे हे बंधनकारक किंवा आवश्यक असणार आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर केल्याच्या तारखेला 2 पेक्षा अधिक जर तुम्हाला अपत्य असेल तर पहा संबंधित उमेदवार शासकीय सेवेतील नियुक्तीकरिता अपात्र राहणार आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करतेवेळी जर तुम्हाला त्या तारखेला 2 पेक्षा अधिक जर अपत्य असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी शासकीय सेवेतून किंवा नियुक्तीमधून अपात्र घोषित करण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. एखाद्या व्यक्तीशी जर शासकीय सेवेत नियुक्ती झाल्यानंतर नियुक्तीच्या वेळी किंवा त्यानंतर तिला 2 पेक्षा जास्त अपत्य असल्यास जे सिद्ध जर झाले तर पहा ती शासकीय सेवेत सदर पदावरती सेवा चालू ठेवण्यास अपात्र राहणार आहे. कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीनंतर शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले जे काही नियम, आदेश आणि निर्णय असतील यामध्ये निर्दिष्ट केलेल्या अटी आणि शर्ती देखील असतील. या नियमान्वये नियुक्ती केलेल्या शासकीय कर्मचाऱ्यास लागू राहणार आहे. ठीक आहे, तर पहा हे महत्त्वाचे या ठिकाणी शासन निर्णय किंवा जे काही सेवा प्रवेश नियम आहे ते लागू करण्यात आलेले आहे. आरोग्यसेवक पुरुष या पदाकरिता हे जे काही शासन निर्णय आहे, जे काही सेवाप्रवेश नियम आहे ते महाराष्ट्र शासन राजपत्र यांच्या मार्फत मसुदा नियम जो आहे तो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आगामी जी काही पदभरती निघेल आरोग्यसेवक पदाकरिता जिल्हा परिषद थ्रू, त्यामध्ये हे सेवाप्रवेश नियम जे आहे ते लागू असणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जे की मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही पदभरती रिलेटेड प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.